Kala Darpan News.
मनोज साळुंखे फाउंडेशनच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्मोत्सव व माजी नगरसेवक मनोज किसन साळुंखे यांच्या वाढदिवसानिमित्त मनोज साळुंखे फाउंडेशन मार्फत शालेय साहित्य जमा करण्यात आले होते. त्या साहित्याचे वाटप बौद्ध पौर्णिमेचे औचित्य साधून कामगार चाळ येथील कामगार भवन येथे कार्यक्रमात गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप तसेच बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पार पडला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून भाजप प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर व शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने उपस्थित होते. यावेळी भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर यांनी मनोज साळुंखे यांच्या कार्याचा आढावा घेत त्यांच्या मार्फत राबविण्यात येत असलेल्या विविध योजना, उपक्रम, शिबिरे व होतकरू हुशार विद्यार्थ्यांच्या प्रती असणारी ओढ याबाबत कौतुक केले. तर मनोज साळुंखे यांनी मुलांना शिक्षणाचे महत्त्व पटवून देत शिक्षणास प्रोत्साहित केले व त्यासाठी लागेल ती मदत करण्याची वाही ग्वाही दिली. या प्रसंगी भाजपा शहराध्यक्ष अमृत भोसले, शिवसेना शहराध्यक्ष भाऊसो आवळे, माजी नगरसेवक अजित जाधव, मनोज हिंगमिरे, अनिल ठाणेकर, संगीता कांबळे, भाजप महिला आघाडी अध्यक्ष अश्विनी कुबडगे, भाजपा मागासवर्गीय शहराध्यक्ष नागुबाई लोंढे, विद्या सुतार, राजेश रजपुते, अरुण निंबाडकर, राजाभाऊ कांबळे, दीपक भोसले, सिद्धार्थ कांबळे, मनोहर कांबळे, संजय गेजगे, दीपक आद्रेदरा उपस्थित होते. फाउंडेशनच्या वतीने सतीश पाटील, सतीश भस्मे, चांद जमादार, धनंजय दाहोत्रे, रवींद्र भांडे, सलीम नदाफ, आकाश कोळेकर, निलेश पाटील, शेखर भंडारे, महादेव सातपुते आदींनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी, इचलकरंजी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.